पाहूयात पुढची बातमी. गुहागरमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटलाय. सांडपाणी थेट नदीपात्रात सोडल्यामुळे 8 बोअरवेल बाधित झालेले आहेत. दूषित पाण्यामुळे भर उन्हामध्ये नदी प्रवाहित झाली आहे. पाण्याचे झरे बाधित झाल्यामुळे बोरिंगच्या पाण्याला दुर्गंधी येऊ लागलेली आहे. पाण्याचे स्रोत दूषित झाल्यामुळे 20 घरांवर पिण्याच्या पाण्याचं भीषण संकट ओढवलेलं आहे. प्रशासनाकडून डोळे झाक होत असल्याचा ग्रामस्थ आरोप करताय. तर कारवाई संदर्भात प्रशासनाने एकमेकांवर बोट दाखवत कागदी घोडे नाचवत असल्याचं उघड झालेलं आहे.
पाणी दूषित आहे, पाणी पिण्यासही योग्य नाही आहे, ह्या गोष्टी माझ्याही निदर्शनास आल्या आणि त्यानंतर मी माझ्या स्तरावरून दोन्ही ग्रामपंचायतींना एक एक लेटर दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी स्पष्ट मेन्शन केले की जे कोणी लोक आहेत जे प्रक्रिया न करता सांडपाणी सरळ नदीमध्ये सोडतायत त्यांना एक 8 दिवसाची नोटीस द्यावी आणि त्यांनी जर त्यांच्याच एरियामध्ये त्या सांडपाण्याची व्यवस्था केली नाही तर त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल करावे, अशा पद्धतीने मी मार्गदर्शन दोन्ही ग्रामपंचायतींना दिलं आहे.
आपल्या तालुक्यामध्ये गव्हर्नमेंट टँकर नाही आहे, आपल्याला प्रायव्हेट टँकर रिक्विजिट करणे आणि त्या अनुषंगाने पाणी पुरवठा करण्याची कारवाई करावी लागणार आहे. आम्ही या प्रकरणामध्ये तातडीनं शक्य तेवढ्या लवकर नियमानुसार कार्यवाही करून त्या ठिकाणी त्या 20 घरांना पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक कारवाई करतो.
खूप जण येऊन गेले, पत्रकार झाले, राजकारणी झाले, प्रत्येक पक्षाची लोक येऊन गेली. याच्यावर आज 4 वर्ष हेच आहे, यावर्षी अति झालं. आणि हे जर नसेल होणार तर मी पूर्ण वरपासनं डंपर टाकून मातीनी सगळी गटारं बंद करणार. नाही तर दोन्ही ग्रामपंचायतींनी आम्हाला पाण्याची भरघोस सोय करायची. 24 तास आमच्याकडे पण पाणी, जसं गावात येतं पाणी तसं आमच्याकडे पाणी 24 तास आलं पाहिजे.
तळी ग्रामपंचायतीमध्ये शहरीकरण झाल्याच्या नंतर हे जे सांडपाणी आपण बघताय पाठीमागे, सगळं सांडपाणी, ही पावसात वाहणारी नदी आहे, ही उन्हाळ्यात पूर्णतः कोरडी असते, पण आता जी नदी वाहते हे नदी पूर्णतः सांडपाणी आहे. गेले 4 वर्ष हे पाणी येतंय आणि त्या 4 वर्षामध्ये जवळपासच्या ज्या बोरिंग आहेत, विहिरी आहेत, या सगळ्या दूषित झाल्यात.